खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे ग्रामपंचायत सभागृहात गुरुवारी भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस शाश्वत शेती दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध उपक्रमांचं आयोजन करून शाश्वत, पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक शेतीच्या प्रचारासाठी प्रभावी संदेश देण्यात आला आहे.
कार्यक्रमाची सुरुवात शेतकऱ्यांसाठी आयोजित मार्गदर्शन शिबिराने झाली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सेंद्रिय शेती, नैसर्गिक खतांचा वापर, आंतरपीक पद्धती, कीड व्यवस्थापन आणि पाण्याचे शाश्वत नियोजन यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच कांताबाई बेडवाल होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून मंडळ कृषी अधिकारी किशोर पाडळे यांनी उपस्थित राहून आपल्या भाषणात सांगितलं की शाश्वत शेती ही केवळ शेतीची पद्धत नसून ती एक जीवनशैली आहे. भविष्यातील अन्न सुरक्षेसाठी आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी शाश्वत शेती आवश्यक आहे. या प्रसंगी तालुका कृषी विभागाच्या वतीने परिसरातील प्रगतशील महिला शेतकरी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तरगे, चेअरमन तुकाराम हार्दे, दिलीप बेडवाल, संताराम खोसरे, नारायण बर्डे, सचिन भोजने, कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर मुटकुळे, उपकृषी अधिकारी संजय धबाले, राजेंद्र डेंगळे, सहाय्यक कृषी अधिकारी सुतिरा पवार, नीना थोरात, जी व्ही गिराम, विजय सोनवणे, सोनाली पाटील, सुवर्णा अकोलकर, प्रीती डांगे, अश्विनी देवकाटे, ग्राम महसूल अधिकारी सोनाली कापसे, ग्रामविकास अधिकारी फुलचंद सोनवणे, प्रदीप पाठक, पल्लवी गायकवाड, संजय जाधव, पंचायत समिती तालुका कृषी अधिकारी हनुमंत बोयनर, मयूर पाटील आदींसह खुलताबाद तालुक्यातील सर्व उपकृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.